चला आज आपण आहे ना दुपारच्या जेवणामध्ये एकदम साधं सोपं आणि झटपट काहीतरी होईल असं बनवूया. आपण डाळ भात आणखीन सुरणाचे काप करूयात. आधी आपल्याला डाळ धुवून घ्यायचे. आपल्याला डाळीमध्ये मसाला वाटून घालायचा आहे म्हणून मी अर्धी वाटी डाळ घेतले. डाळ आपल्याला 2 ते 3 पाण्याने धुवून घ्यायचे. तुरीची डाळ आपली धुवून झाली. आपण ज्या वाटीने डाळ घेतले ना त्याच वाटीने 2 वाटी पाणी घालायचं आहे. चिमूटभर हिंग घालूया. अर्धा चमचा हळद घालायची आहे. आपण तुरीची डाळ शिजवतो ना तेव्हा 1 चमचा तेल घालायचं, म्हणजे डाळ लवकर शिजते आणखी एकदम मऊ होते. आपण डाळ शिजवतो तेव्हा डाळीमध्ये जास्त पाणी घालायचं नाही. जास्त पाणी झालं की काय होतं मग डाळ कुकरमध्ये सांडते. आता आपण कुकरचा डबा कुकरमध्ये ठेवून 4 शिट्या करते. कुकर काळा व्हायला नको म्हणून थोडंसं लिंबू घालायचं. डाळ शिजते तोपर्यंत आपण डाळीसाठी मसाला तयार करूया. लसूण लागणार आहे, लसूण सोलूया. लसणीच्या आपल्याला 4 ते 5 पाकळ्या बास होणार आहेत. जास्त लसूण घालायचं नाही मसाला वाटतो तेव्हा. लसूण आपल्याला फोडणीसाठी पण लागणार आहे. मिरची आपण धुवून पुसून घेतले. साधी मिरची घेतली मी, जास्त तिखट मिरची नाही घेतले. 2 साध्या मिरच्या घेतल्यात, 2-3 तिखट मिरच्या घेतल्यात. लसूण आणखीन मिरची घालूयात. आपल्याला जिरं लागणार आहे, आणखीन ओलं खोबरं घालायचं आहे. मसाला आपल्याला थोडासा जाडसर वाटायचा आहे, एकदम बारीक करायचा नाही. भात आपण पातेल्यात बनवूया, कारण आपले तांदूळ इंद्रायणीचे आहेत ना, कुकरला लावले का मग भात चिकट होतो. तांदूळ आधी धुवून घेऊयात. तांदूळ आपले गावावरून आणलेले आहेत, ते 2 पाण्याने धुतले म्हणजे बस, त्याला काय पावडर वगैरे लावलेली नाही आहे. तर भातामध्ये आपण ज्या वाटीने तांदूळ घेतलेत ना त्या 2.5 वाटी पाणी घालायचे आहे. पण त्याच वाटीने 2.5 वाट्या पाणी घालणार आहोत. अर्धा चमचा मीठ घालूयात. मीठ घातले की तांदूळ मिक्स करून घ्यायचे. आपण भात शिजायला ठेवला आहे तो बघूया. भाताचं पाणी कमी झालं आहे, झाकण ठेवते बारीक गॅस करून. तर आपल्याला सुरण कापायचं आहे. सुरण मी धुवून घेतलं आहे, सोलायचं आहे. तर सुरणला खाजरेपणा असतो, तो हाताला आपल्याला लागला का मग हात खाजवत राहतात. आधी आपण लिंबू कापून थोडासा हाताला रस लावून घ्यायचा. पूर्ण हाताला रस लावायचा लिंबूचा. सुरण जेव्हा सोलतो तेव्हा कुठे माती वगैरे असेल ती सर्व काढून घ्यायची. आपल्याला परत एकदा सुरण धुवून घ्यायचं आहे. सुरणाचे काप आपण पातळ कापूया म्हणजे लवकर भाजले जातील. आपण जास्त पातळ नाही किंवा जास्त जाड पण नाही, एवढे असे सुरणाचे काप करून घेऊयात. सुरण पाण्यामध्ये ठेवते म्हणजे काळं पडणार नाही. एका भांड्यामध्ये गरम पाणी घेते. पाणी चांगलं गरम करून घ्यायचं आहे. गरम पाण्यामध्ये अर्धा चमचा मीठ घालूयात, थोडीशी हळद, लिंबू पिळून घ्यायचं आहे. तर आपण गरम पाण्यामध्ये सुरणाचे काप घालूयात, म्हणजे सुरणाचा खाजरेपणा आहे तो कमी होईल आणि तळताना लवकर तळले जातील. सुरण आपण गरम पाण्यामध्ये अर्धा तास असंच झाकून ठेवूयात. त्याला डाळीसाठी लसूण लागेल, लसूण सोलून घेऊया. लसणीचे शेंडे आहेत ना थोडेसे कापून घेते म्हणजे लवकर सोलला जातो. हे बघा आता पटापट लसूण सोलून होतो. बघा बोल बोल म्हणता लसूण सोलून झाला. लसूण एकदम बारीक कुटून घ्यायचा म्हणजे डाळीला फोडणी चांगली बसते. जेव्हा आपण मसाला वाटून घालतो ना डाळीमध्ये तेव्हा जास्त लसूण घ्यायचा. डाळ शिजवून घेतले ती बघूया. बघा जेवढं पाणी घातलं होतं त्याच्यात किती छान डाळ शिजले. आपण ह्याच्या आधी छोट्या व्हिडिओ बनवला होता डाळीचा, त्याच्यावर कमेंट्स होत्या की तू डाळ घाटून घेत नाही, घाटून नाही घोटून म्हणाले होते. डाळ एवढी छान शिजले ना घाटायची गरज नाही, फोडणीमध्ये लगेच बारीक होते. डाळीच्या फोडणीसाठी 2 चमचे तेल घालूयात.
पळी छोटी आहे म्हणून अर्धी पळी तेल घेतले. तेल चांगलं गरम होऊन द्यायचं आहे, घाई करायची नाही. आधी फोडणीमध्ये लसूण घालते, तर राई जिरं घालूयात. आधी राई जिरं घातलं मग काय होतं, करपून जातं, म्हणून लसणीबरोबर घालायचं. कढीपत्ता धुवून पुसून ठेवला आहे. बाजारातून कढीपत्ता आणला ना म्हणजे काय करते मी, धुवून पुसून ठेवते, म्हणजे फोडणीमध्ये घातलं का आपल्या अंगावर तेल उडत नाही. आणि एकदा धुवून पुसून ठेवलं ना कढीपत्ता छान 15 दिवस टिकतो. झाकणाच्या डब्यात ठेवायचं. तयार केलेला मसाला घालूयात. पण मसाला जो वाटून घेतला आहे तो फोडणीमध्ये छान परतून घ्यायचा आहे, म्हणजे खोबऱ्याची चव लागते डाळीमध्ये. आपण वाटलेला मसाला लसणीमध्ये घातला ना फोडणीसाठी छान सुगंध येतोय. फोडणीमध्ये डाळ घाटून घेतले ती घालूयात. डाळ फोडणीमध्ये घालताना गॅस बारीक करायचा, म्हणजे आपल्या अंगावर उडत नाही. डाळीमध्ये अर्धी वाटी गरम पाणी घालते. डाळीमध्ये चवीपुरतं मीठ घालायचं आहे. कोथिंबीर घालूयात. आता आपल्याला डाळीला चांगल्या 2 उकळ्या काढून घ्यायचे आहेत. जेवढी डाळ चांगली उकळते ना तेवढी डाळीला चव लागते. आपण सुरण कापून मिठाच्या पाण्यात ठेवले ते बघूया. पाणी थंड झाले बघा, सुरण थोडं नरम झाले ना म्हणजे आता लवकर तळलं जाईल. सुरण पाण्यातून काढून एका भांड्यात काढते, म्हणजे आपल्याला मसाले व्यवस्थित लावता येतील. पाणी सर्व काढून घ्यायचे. आपण सुरण तळण्यासाठी मसाले लावूया. अर्धा चमचा अद्रक लसूणची पेस्ट, अर्धा चमचा हिरवं वाटण, तिखट, आधी मीठ घातले म्हणून थोडंसं मीठ, चिमूटभर हळद, कसुरी मेथी, मेथी हातावर चुरून घ्यायची, लिंबू पिळून घ्यायचं आहे, चिमूटभर सुंठाची पावडर, अर्धा चमचा पावभाजीचा मसाला. सर्व मसाले आपण सुरणला लावून घेऊया. सुरणाला चांगला मसाला लावून घ्यायचा. हे सुरण आपल्या आरोग्यासाठी किती चांगलं असतं म्हणून थंडीतून नेहमी खायचं. आमच्याकडे तर आठवड्यातून एकदा सुरणची भाजी असतेच. असं करून दिलं ना म्हणजे मुलं पण आवडीने सुरण खातील, किंवा मुलांच्या डब्यात पण हे काप तळून दिले ना चपातीबरोबर खाणार. सुरण तळण्यासाठी मसाला तयार करूया. तांदळाचं पीठ घेतले 2 चमचे, 2 चमचे रवा, चिमूटभर मीठ, थोडंसं तिखट घालूया. तांदळाचं पीठ आणि रव्यामध्ये छान सुरण घोळून घ्यायचं आहे. तेल गरम झालं आहे, सुरणाचे काप सोडूयात. एका वेळेला जेवढे बसतील तेवढेच ठेवूयात, म्हणजे उलटं करायला आपल्याला बरं पडेल. काप एका बाजूने चांगले भाजले, उलटे करते. आपल्याला सुरणाचे काप दोन्ही बाजूनी खरपूस भाजून घ्यायचे. काप आपले छान कुरकुरीत झालेत, काढून घेऊया. तळलेले काप आहेत ते आपण एका पेपरावर काढूया. जास्तीचं तेल असेल तर पेपराला निघून जाईल. जेवण आपलं बनवून झालं आहे, वाढून घेऊयात. आज आपल्याकडे आहे तांदळाची भाकरी, चमचमीत अशी चण्याची उसळ, ही आपण मसाला वाटून बनवलेली डाळ. सुरणाचे काप आपले ना एकदम छान खुसखुशीत झाले. गरम गरम डाळ आहे, त्याच्यामध्ये साजूक तूप घालूया, खायला छान लागतं. आजचं जेवण आपलं एकदम साधं आणि सोपं असलं तरी पण ते पौष्टिक आहे. त्या पद्धतीने सुरणाचे काप बनवून बघा, घरी नक्कीच सर्वांना आवडतील.